आता स्त्रियांनी इथून पुढे घरी गेल्यावर आज दोन गोष्टी ठेवायच्या एक सुनबाई घरात आली डोळ्यानं पाहायचं कानानं ऐकायचं शानपाना बंद पूर्ण विराम मी लय कोंबड्या ऐकायचे बरळूच नको <laughs> सुनबाई आली ना दोनच गोष्टी करायच्या डोळ्यानं पाहायचं कानानं ऐकायचं शानपाना बंद शानपाना कराल वळकटीन तांब्या आखंड नाम सप्ताह एक आहे पुरुष मंडळी सुद्धा ध्याना ठेवा बोलायची पाळलो का तुमच्या मुलासारख्या माझ्या वडिलांसारखे तुम्ही मायापेक्षा तुमची पोर मोठली माझे येड्याचे दोन वाक्य आहे का पोऱ्याला पोट भरायची अक्कल आल्याशिवाय त्याला बायको करून देता कामा नाही काय तुम्ही लगेच मारणा नाही लागली काय म्हाथाडी म्हणते माझ्या या देखत एखाद तू या डोळ्यात लाल पावडर घाल मिरची बापली झोप ते पर्यायच्या आयुष्याचा प्रश्न आहे तू उद्या येऊ लागला तर आडेल काय या पासून आणि तो काय करायचं ठुले एकादशीला प्याला एवढा जुगार खेळून मारुतीला राणी दाखवून मोकळा झाला आ, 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 तुला काही धून फायदा आहे हो पोरांना काय ना नाव तू त्या जुगाड जुगार खेळा त्या मरायला लागेल डंगर चष्म्यातून राणी पाहत्या मंग मग राणीला बुलल्या दाखित्या आणि वरून म्हणत्या मला पोरानं हल तुला पोत्यात घालून आणाय पाहिजे मोकळा विनोद समजू नका संस्कृतीला किंमत अरे आमची उदाहरण सांगतो आम्ही लहान असताना आता बरेच सगळे शेतकरी जिथं आम्ही लहान असताना जर गोटे खेळायचा तर गोट्या सगळेच खेळायचं काय लगेच कोणी शहाणा झाला नाही मी असू नाही असू मी माझं ठूत नाही आता काय आम्ही लगेच शहाणी नाही घालू आणि अजूनही कुठं शहाणी झालो बरं आम्ही गोट्या खेळायचं तर गुरुजी पुढून यायचं तर कार गोट्यांस गट पडत होत सापडत होतो पोरगा पशा कार के क्रिकेट खेळायत गुरुजी पुढून येते ते झेंडू आणून देते मर्यादा संपली आमची बाई बाईपद्रा कोणा सरकू देत नव्हती एवढी सुशील मर्यादा होती आता कीर्तनाला आल्या <laughs> आता कशा घेतल्या असे दररोज घ्यायला का रोग झाला <laughs> मला सांगा पदर लुगड्या संगत मिळवतो का सेपरेट घ्यावा लागतो तू <laughs> विनोद समजू नका मागची संस्कृती जर तशी टिकवायची असेल तर, तर पुढच्यानी ही बंधनं घालून घेतलीच पाहिजे मागच्यांचं काय हा म्हणून मी स्त्रियांना सांगत असतो तुमच्या भावासारखा मी लय कौतुक करू नका चतुर्थी अंगार तर फडूच नका का वडाला गरकी घालते तुम्हाला कोण सांगितलं घाला काय वडा फाशी घ्यायची का वडालगरकी घालायची काल वडाला वडालगरकी तुम्ही सात जन्म तुम्हाला हाच पती मिळावा सांगितलं कोणी <laughs> वडालगरिके कशासाठी घालत्या मला असा एखादा पुरुष दाखवा का त्यानं हीच बायको मिळावा म्हणून येड्या बाबलीला गरके घातली हा <laughs> तो येड्या बाबलीत पडल <laughs> फार पाय जम्यात मुथल कोकतील करीन वखल स्त्री चार गोष्टी कराव्या नीट का पतीचं दर्शन घेतलं पाहिजे आता त्याला इलाज <laughs> आता ते खैर बांड पण बापी आता त्याला काय इलाज <laughs> <laughs> आता काल आता यकन पोरग म्हणतो मला गोरी बायको पाहिजे नाही पण तुला दिसली पाहिजे ना <laughs> नवरी कर... <laughs> <भी नोधने या। laughs> आ, तो नवरी कंदीस होतो तिच्या बाई विनोद नाही एक वाक्य जाणार नाही तुम्ही त्याचा अर्थ काही लावित असाल ते मला काय तुमच्या करायची <laughs> <laughs> आणि तरुण पिढीने स्वतःला पोट भरायची अक्कल झाल्याशिवाय बायको करून करता कामा नाही आणि म्हाताऱ्या माणसांना अजून एक सांगतो माझं येड्याचं ऐका जोपर्यंत तुमचा श्वासवाद चालू आहे तोपर्यंत एक गुंठा जमीन सुद्धा पोऱ्याच्या नावे होता कामा नाही <laughs> नाही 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 जमीन घेऊ दे त्याला पण उतारा कार त्यांच्या ताब्यात जाता कामा नाही आणि उतारा पोऱ्यांच्या ताब्यात गेला वाक्य लिहून घ्या इंदुरीकर काय म्हणत होता दाववा रविवारीच <laughs> तुमचं मरण शुक्रवारीच राहियुग आहे आणि दोन चार गोष्टी बंद आता समाजाचं पार वाटवलं अंदिकारक मोबाईल भिकार्यांक एक भिकारी दुसऱ्याला मोबाईल करत हॅलो मी गल्ली नंबर दोन मध्ये आहे ते दुसरं म्हणत मी तिसऱ्या गल्लीत येतो तू गांजा घेऊन शंकराच्या जा देवळा ती ओके कोणी मोबाईल वापरित भाऊ अरे का मार राहता मोबाईल मरायचं औषध झालं मोटार सायकल वाल्याला का आला मोबाईल पाहिजे काही अकल आहे का नाही हॅलो धडकल मेल मोबाईल वापरू नये असं माझं मत नाही इट इज अलिटी आणि इट इज अ नीड ती काळाची गरज आहे पाहिजेच पण मोटार सायकल मोबाईल वापरायचं नाही ध्यानात ठेवा बरेचशा केसेस मेल्या बरेच जण मेले ती बायको माग बसेल तिला अक्कल नाही <laughs> याचा जीव चाललाय गेल टाकू टाकू हॅलो धडकल <coughs> हा मोबाईल मोटरसायकल वापरायचा ना बिल वाजली का गाडी साईडला घ्यायची साईडला घ्यायची काय बोलायचं ते बोलायचं बोला नंतर झक मारायची मग किक मारायची विनोद <laughs> <laughs> मेले काही हॅलो धडकलं गेलं <laughs> मी तू बाय कोणी घेतो मोबाईल मोबाईल पाचशे रुपयाला मिळाले आता अजून एक वर्षानं बायकोला घुसतून फोन येईन मी तीन नंबरच्या कटात आहे भाकरी करायला सुरुवात कर दीड महिन्यानं मुरीतून येईन मी टॉवेल गुंडाळून बाय किंमत कमी झाली आम्ही लहान असताना जर कोणी टॅक्टर घेतला ना टॅक्टर भाकरीची लोक फाल जात होती टॅक्टर आणि आता ट्रॅक्टर जरी पलटी झाला ना माझं डायवर पेला संध्या सुन्द। <laughs> पहिली गोष्ट लग्न साधे करा यंदा भांडी पडली ना का आला तीन एकरचा मांडव घाली तो पावणे दोन एकरचा मांडव साडेतीनशे पोटरला फेटे दहा पाहिलेची बुंदी किटा ट्रॅक्टर नेला बँकेनं <laughs> आणि काही लोकांना म्हणलं लग्न साधं करतो म्हणतो महाराज त्याचा असे माय भावन फोले जे करेल ना फक्त त्याची जीरवायपूर्ती करायची नाही तर आपल्याला काय अपेक्षा नाही त्यानं इकली तू का मरतो मी म्हणतो माझ्या अंगात आज शर्त फाटला तरी माझा मलाला तरी माझा गुंड्या तुटल्या तरी माझा आणि चोरगाळून गेला तरी माझा मी म्हणतो त्याला छिद्र पडलं ठिगळ लावलं ठिगळ कळत ना थिगळ लावलं मी घातलं तरी तो कोणचा आहे माझा आहे मग मी मला माझा फाटका शर्त घालायला आज काय जरा म्हणला का फाटका घालतो घेऊन दे लय आईनीच तू नाही घातला मग बोल आपण आणि तुम्हाला अजून एक सांगतो आपल्यावर प्रसंग आले कुणीच नाही तशी का टेम्पो भर पाणी सुपारीला दोन जिपा लागणार ला बारा ट्रका घटस्फोट घ्यायला कुणी नाही उलटे लोक म्हणल्या घटस्फोट घातल्यावर त्यांची खानदानच तशी पा लोक म्हणजे आपलीच बुंदी खाऊन आपल्या बोखंडी पासून त्याच्यापेक्षा <laughs> एक करा पुरीच्या नावे पंचवीस हजार टाका पोराच्या नावे पंचवीस हजार टाका शंकराच्या देवळात जा साध्या पद्धतीने लग्न करा बिचाऱ्यांना मत अर इतरांच्या लग्न लपात्र लोक राहते सिस्टमॅटिक लग्न आपल्या बारा ट्रका कोणकोणची लिंब तर टपा बसलं टोपी उडून गेली उतराय गेलं द्वाताही बाकड्यावर दुपलं उतारलं चपलही गळून गेली आचार्याने हारलं काय सांगायचे जी आमटी प्यायची तिच्यात एक उंबडीचं पिलो मिळालं विनोद नाही हा घोळ झाला तुम्ही एक करा ना साधं लग्न करा ना बिचाऱ्यांचं म्हातार पण जाईल का नाही ही पहिली गोष्ट आणि दुसरी गोष्ट पुरे देण्यात ठेवायची आठवते पाहिजे पोरगी पाहायला जोडीदार न्यायचं नाही तुम्हाला काय जक मारायची एकटे मारा त्याला लय काळात आहे का त्याच्यात आणि तिसरी गोष्ट हे लग्न जमावणारे टगे ना मधले हे अगदा हानाय लागत आहे विनोद नाही आजही तुम्ही मुलीचं लग्न जमवताना मुलीचा सल्ला घेत नाहीत हा एवढ्यात मोठा मूर्खपण आहे आयुष्य कोणाला करायचंय मुलीला तिच्या बा जबाबदारी कोणावर तिच्या आईची आणि मापावर आणि तुम्ही खुशाल कोणालाही पोरगी देता इथून पुढे मुलींना सांगतो तुमच्या बाजूने मी घाबरायचं नाही पोरगा पाहायला आल्याबरोबर कबूल व्हायचं नाही त्याला काय ते कोणचे कपडे घालून या तुम्ही बुठ अकाचीन दोरे आणि स्वाक्ष तिसरे वरून तिला इथे तो नाव काय तिने म्हणा कपडे कोणची कुठं बोमल तू चान्स नाही ना तेव्हा मुलीचे आई वडील गेले का तिच्या घरातला नाथ्याचा कार्यक्रम संपला भाऊ काही कोणी कोणाला सांभाळू शकत म्हणून मुलींनी एक करायचं एक करायचं मुलीने मुलगा लग्न दोन वर्षे लेट पण शिंगरू नीट